सावकाश गाड्या <laughs> सीट तोडा.
हात लावा जरा, हात लावा.
मला पण पडा. हात लावा, कशाला हात लावा?
तुमचंच काय काय ह्याच्यात लॅपटॉप आहे, परत तो लॅपटॉप उचला.
उचला उचला, लॅपटॉप पडाला, लॅपटॉप आहे आपला.
हा मग तेच म्हणूनच बोलते हात
उचला तुम्ही.
नको.
घ्या घ्या, आता सगळंच घ्या, अख्खं घर खाली करा.
ठीक आहे, ठीक आहे. ही बघ, तूच आणली होतीस ना, कोण खाणार आहे अगं? आणि ती हिची पावडर आहे ती.
हे काय रमची बाटली घेतली का काय?
हा, कोकम सरबत.
कोकम तुमच्या गावाकडे कुठून आलं कोकम?
आमची कोकमीची झाडं आम्ही लावले,
आम्ही कोकणात राहतो, कोकणात.
सासऱ्याने लावलेलींची मजा करता होय तुम्ही उगाच आपला. आम्ही लावले.
सासऱ्याने लावले, मग काय, मग सासऱ्यानेच लावलं पाहिजे.
चला.
चला जायचं. बघा अजून काय राहिलं असेल तर घ्या.
हा एवढंच आहे. आणि काय म्हणू की नको? काजू बदाम असतील तर मग जाऊ दे.
नाही, काजू बदाम कुठले येड
काजू बदाम वाते. चला.
काजू. कानातले नाही घातलेस नको.
ये.
हो पाडू द्या, हो पाया वाकू द्या जरा खाली.
तुझे कशा आणि साडी करावं तिला.
असं हो.
हा?
आता उद्यापासून रनिंगला सकाळी.
आता मी बघीन, मला दाढी दिसले पाहिजे. हा.
ओके चला.
काय घेऊ मी?
काय नको घेऊ तुम्ही.
खात पण जाईन, पीत पण जाईन.
जाऊ काय?
हा हो या.
हा हा येऊ काय?
येऊ का बोला, जाऊ का नाही बोला. हा या पुढच्या वर्षी नाही.
पुढच्या वर्षी येतो.
ठीक आहे, चल
जा सावकाश. हा.
जा डॉक्टरकडं.
काय दुखतोय ते डॉक्टरकडे जाऊन या, अंगावर काढू नका. सो गाईज, आम्ही आता लग्न आवरून सासरवाडीत एक रात्र राहिलो आणि मग आता आम्ही निघालोय सीधा पुण्याच्या दिशेने. सो आता आपण मित्राकडे ही गाडी त्याची द्यायची आहे आणि तिथून मग आपल्या घरी जायचं आहे. त्याच्यानंतर मग आता उद्यापासून आपली मजदुरी चालू डेलीप्रमाणे. मॅडम हसतात, मॅडमला हसायला जास्त येते. मॅडम खुश आहेत ना, माहेरच जाऊन आले.
दिवस आठवत
आता नव्हतं तेवढं सगळं सामान घेतले नाही, उरलं सुरले उरलं काय नाही घेतले.
नाही ना, काहीच नाही घेत.
अजून काय घ्यायचं? बंडल बिंडल एखादा कपाट नाही राहिलाय.
परत राहिलं ते, राहिलं मेन.
राहिले. चला युटर्न मारा. एकडे कुठे आहे ती 2 किलोची बॅग आणि उचलत नाही तुम्हाला.
हा
श्या.
जीव केवढा माझा.
जीव केवढा, मग जीवाप्रमाणे बोलायचं पण तेवढंच ना. तोंड कसं हलतं जीवाच्या पेक्षा जास्त. आहे का माहितीये का?
सावकाश गाड्या <laughs> सीट तोडाल.
हात लावा जरा, हात लावा.
मला पण पडा. हात लावा, कशाला हात लावा.
तुमचंच काय काय ह्याच्यात लॅपटॉप आहे, परत तो लॅपटॉप फुटला.
उचला उचला, लॅपटॉप पडाला, लॅपटॉप आहे आपला.
हा मग तेच म्हणूनच बोलते हात.
उचला तुम्ही, मला एवढी ताकद आहे बोलायला, कशी ताकद येते पटापट पटापट पुढं पुढं सुरू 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 सुरू. अरे
बोलायला काय जिभेने असत
ती दल नाही होत कधी कधी, दीप दल नाही होत ते बोलताना.
नाही होत चल. होईल ना आजच्याला?
हा कल्याण झालं, गाडीच बंद पडली काही जण. तुम्ही तर मेकॅनिक बघूया कुठलं तरी. एक नंबरचा पांढऱ्या पाहिजे, काळे जिभेचं, तुझ्यामुळे गाडी बंद पडली इथं माझी. बघ. हा हा गाडीला पण काही आत्ताच बंद पडायचं होतं. एकतर ऊन असला भयानक आहे पुण्यात, खतरनाक, आणि त्यात 500 मीटर गाडी ढकलत आणली, असं नको नको झालं. मॅडमनं पाठवली ती बिसलरी घ्यायला. थंड आणलंय का मॅडम?
हो ठेवू डोक्यात, गरम झालं.
ओके. हां डोकं पण लय गरम झालंय माझं आता. बरं वाटलं माहिती आहे का, एवढ्या उन्हात थंड पाणी जीवात जीव आला आता.
किती वेळ लागेल?
करतायत म्हणजे 2 मिनिटात होईल, 5-10 मिनिटात. कधी जातोय घरात आणि पडतोय असं झालंय मला अक्षरशः. थकलो मी आता, अक्षरशः थकलो. तुम्हाला पाहिजे पाणी?
व्यापलो.
तुम्हाला पाहिजे नको?
नको, आम्ही ऑलरेडी थंड आहोत, आम्हाला गरज नाही थंड व्हायची.
तुम्हाला गरमीत काय होत नाही
<laughs>
का?
किकवरच होते.
स्टार्टरवर झाली ना आता. पाईप कट आता घ्या, पेट्रोलचं पाईपच कट झाला होता, पेट्रोल सप्लायचा. झाले. Thank you. So काही आपण घेतले इकडे गुप्ता भेळच्या 2 भेळ, एकदम क्लासिक भेळ मिळतात. तुम्ही पुण्यात आलात ना तर एकदा ही गुप्ता भेळ ट्राय करा, सिरियसली एक नंबर आहे भेळ ही. आणि पापडी घेतली, यांचा एक नंबर असते टेस्ट, सिरियस.
बघू दे कुठे आहे गुप्ता वेळ.
ठीक आहे समोर.
हा
पांढराच आहे, असाच लागेल तरी पण पिऊया आपण.
मग नको, एकच घ्या मग, मला नको.
नको, दोन घेतो
तो वाईट आहे, मला नाही आवडत.
मी, पितो तुझ्या. घे आपला एक बर्फ, एक बर्फ, एक विदाऊट बर्फ.
तो नाहीये, सांगितलंय ना.
हा त्यांना सांग. हा बर्फ आहे का बरं? नाही. काय झालंय ते आमच्या मॅडमना उसाचा रस पानचटच लागायला लागलाय. इथं ऊन पडतंय कडक, मला आपला थंड पोटात गेलं बस झालं, टेस्ट जाऊ दे तेल लावत. सो गाईज फायनली आम्ही पोहोचलोय घरी बऱ्याच वेळानंतर. एकतर वैतागलो आणि वाजले आमचे 3:30 आत्ता संध्याकाळचे. त्याच्यामुळे आता म्हटलं भेळ आणली ती भेळच खाऊया थोडंसं लाईटली आणि मग संध्याकाळी जेवू. ॲक्च्युली सासूबाईंनी दिले होतं सुरमई फ्राय आणि काय ज्वारीची भाकरी की तांदळाची, दोन्ही पण दिल्यात.
भाकरी दोन्ही
ज्वारीची आणि तांदळाची भाकरी दिली होती, पण आता भूक नाही म्हणून म्हटलं लाईटली थोडीशी मस्तपैकी भेळ खाऊ. भेळची चव आली ती गुप्ता भेळ.
टाका लवकर, भूक लागली. बास बास
असू दे, कांदा मस्त लागतो. आणि टाकूया चटणी.
थांबा, एवढी
मग काय झालं, त्याने तेवढीच दिली होती तेवढ्याला.
चटणी नाही, तो ठेचा आहे.
तेच ते काय आहे ते आईच्या गावात गावात. बास झालं बास झालं, ही कोण खाणार एवढी भेळ करून तिने अक्षरशः एवढा पातेला खाली केला.
मी एकटीने नाही खाल्ली. माझं हे बघा एवढंच, माझं एवढंच घास, एवढं एवढाच तुमचा एवढा असं दाखवू का?
मॅडम <laughs> एवढा म्हणजे किती झाला तो? म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, एवढा भरून मी खाल्ला.
हा थांबा ना, तुमचा घास
<laughs> चल.
हा तुमचा घास आहे.
सो गाईज भेळ आता खाल्ले आणि भूर ओव्हरलोड झाली आहे माझी भेळ. मॅडमनी तर भरपूर जास्त खाल्ले. सो चलो <laughs> हो एवढीशी.
काय नाही, थोडीशीच खाल्ली.
सो चलो बाय बाय, टेक केअर, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.